Azamgarh Banarasi silk, pure silk येणार, सिल्क बाय सिल्क. आर्ट धागा एक पण नाही आहे यामध्ये. आणि हा ह्याचा सुंदर असा पल्लू. बॉर्डरलेस साडी आहे. स्कर्टला मोठ्या बुट्ट्यांचं काम आहे. तुम्हाला साडी खोलून दाखवतो. वेगवेगळे डिझाईन्स आहेत, सगळे designer piece, single single patterns येणार. रेड कलर सुंदर, एकदम अप्रतिम जबरदस्त पॅटर्न आहे. जरीचा आणि सिल्वरचा बुट्टा दोन्ही पण आहे यामध्ये. खोचायच्या बाजूला बुट्टा मुद्दामून दिलेला नाही, बोचू नये म्हणून. स्कर्टला आहे. संपूर्ण साडी अशी दिसणार. वेगवेगळे डिझाईन्स येणार, वेगवेगळे पॅटर्न्स येणार आणि सगळे हेवी रेंज आहेत. आम्हाला डिटेलसाठी नक्की कॉन्टॅक्ट करा. आता यातले आपण डिझाईन्स बघूया वेगवेगळे, सगळे डिफरंट डिझाईन्स, वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे कलर. आझमगड सिल्कचाच एक वेगळा पॅटर्न, संपूर्ण जाल येणार साडीला. राणी कलर वेगळा पॅटर्न आहे. रेशीम जरी दोन्हीचं काम आहे. बॉर्डर पण, स्कर्ट बॉर्डर एकदम मस्त दिसणार. सॉफ्ट सिल्क परत एक वेगळा पॅटर्न. बुट्टी डिझाईन असलेला एक ब्लू कलर, मीडियम बॉर्डर, जाल पानाफुलाचं डिझाईन रेग्युलर आणि एकदम मस्त जरीची अशी दोन बुट्ट्या आहेत, दोन बुट्ट्यांचा मिलाप आहे. आणि ह्याच्यावर तुम्ही तुमचे ऑक्साईड ज्वेलरी किंवा एक मोत्याचा नेकलेस घातला की बस.